जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक. तर आपण गेल्या एपिसोडमध्ये, गेल्या भागामध्ये भाग एकोणीस, एपोस एपिसोड एकोणीस पाहिला होता. तर या आजच्या आपल्या संविधान जनजागृती चॅनलवरती भाग वीस, कलम वीस, आर्टिकल वीस, अनुच्छेद वीस हे पाहणार आहोत. तर अनुच्छेद वीस हे सांगतंय की एखाद्या व्यक्तीला गुन्ह्यासाठी दोषी ठरविण्याच्या संदर्भाबाबत हे आर्टिकल आहे. तर हे आर्टिकल असं सांगतंय की कोणत्याही व्यक्तीवर एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा खटला चालवला जाणार नाही आणि शिक्षा केली जाणार नाही. म्हणजेच भारतातील एखाद्या नागरिकाने जर गुन्हा केला असेल तर त्या व्यक्तीला एकाच गुन्हा गुन्ह्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा त्या व्यक्तीवर खटला चालवला जाणार नाही आणि शिक्षाही केली जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही गुन्ह्याचा आरोप असलेल्या कोणत्याही व्यक्तीला स्वतःविरुद्ध साक्षीदार होण्यास भाग पाडले जाणार नाही. ही कलम वीस, आर्टिकल वीस, अनुच्छेद वीस हे सांगते. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की भारत देशातील कोणत्याही व्यक्तीला गुन्ह्याचा आरोप असलेल्या कोणत्याही व्यक्तीला स्वतःविरुद्ध साक्षीदार होण्यास भाग पाडले जाणार नाही. म्हणजे त्या व्यक्तीला स्वतःविरुद्ध साक्षी होण्यासाठी त्याला कोणीही भाग पाडणार नाही. कलम वीस, अनुच्छेद वीस, आर्टिकल वीस हे सांगते आहे. म्हणजे आपण या आजच्या एपिसोडमध्ये भाग वीस, कलम वीस, अनुच्छेद वीस, आर्टिकल वीस पाहिलेला आहे. तरी आपणास हा हर घर घर संविधान जनजागृती सामाजिक उपक्रम या आपल्या भारतीय संविधान जनजागृती चॅनलवरती आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना तसेच मोबाईलवरच्या जेवढे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यांना सेंड करा, फॉरवर्ड करा. जय संविधान, जय भारत.